कर्माचा सिद्धांत भाग तिसरा. कर्माची परीक्षा गुप्त असते, पण त्याचे परिणाम सगळ्यांसमोर जाहीर होतात. जेव्हा संकटे येतात तेव्हा लोक दूर जातात, पण तुमचे चांगले कर्मच त्यावेळी तुमच्यासोबत उभे राहते. वाईट कर्माची शिक्षा टळत नाही, पण चांगल्या कर्माची फले नक्की मिळतात. म्हणून प्रत्येक क्षण हा संधी आहे. काय राखणार, चांगले का वाईट? कर्माचा न्याय फार कठोर असतो. तो शाब्दिक कारणे, अफवा किंवा लाच स्वीकारत नाही. तुम्ही किती मोठे आहात हे तुमचे कर्म पाहूनच ठरते. दुसऱ्याचा दिलेला शापही तुमचे चांगले कर्म नष्ट करू शकत नाही आणि स्वतःला दिलेली क्षमा वाईट कर्म पुसू शकत नाही. कधीच असा विचार करू नका, मी एवढे चांगले केले तरी माझ्यावर संकटे का? कदाचित हे संकट तुम्हाला गतकालाच्या वाईट कर्मांतून बाहेर काढत असेल. कधी कधी चांगल्या कर्माची परीक्षा घ्यायला देव संकटांच्या माध्यमातून तुम्हाला तपवतो. त्याचे उत्तर चिडण्यात नाही, तर अजून शुद्ध कर्म करण्यात आहे. कारण शेवटी तेच तुम्हाला वर उचलणार आहे. कर्म एक अदृश्य बंधन आहे. तुम्ही जसे जगाला देता तसेच परत मिळवता. तुमचं वागणे, तुमचं बोलणे तुमच्या आजूबाजूचे जग घडवते. दुसऱ्यावर डाग टाकण्याआधी स्वतःच्या हातातले रंग पहा. स्वतः बदलले की संपूर्ण नशिबाचा रंग बदलतो. कधी वाटते की आयुष्य अडकून पडलेले आहे, तेव्हा स्वतःच्या कर्मांकडे बघा. तिथेच उत्तर दडलेले असते. तुमचे मन बदलले की कर्म बदलते, कर्म बदलले की परिस्थिती बदलते, परिस्थिती बदलली की नशीब झुकते. म्हणून तुमचे खरे सामर्थ्य आहे तुमच्या स्वतःच्या कृतीत, दुसऱ्याच्या नाही. दुसऱ्याचे वाईट पाहून आनंदी होणे हे स्वतःच्या नशिबावर शाप घालणे आहे. दुसऱ्याच्या चांगल्यात सामील होणे हे स्वतःच्या कर्माला तेज देणे आहे. म्हणून कुणाचा अपमान करू नका, कुणाची कुचंबणा करू नका. कुणालाही मदत करण्याची संधी मिळाली तर ती सोडू नका. तीच तुमची खरी संपत्ती आहे. धन्यवाद.